इंडिया या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी संपूर्ण भारतभर रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, वाढवलेली आहे. महाराष्ट्रात देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष जोमाने काम करीत आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यात देखील रिपब्लिकन पक्षाची ताकद ही उठून दिसण्यासारखी आहे. आज आम्ही याचकरिता आपणास निमंत्रित केलेलं आहे की आम्ही काल काल जी आम्ही इथं तालुक्याची संपूर्ण तालुक्याची बैठक बोलावली आणि तालुक्याची बैठक बोलावल्यानंतर त्या बैठकीत आम्ही जी युवक कार्यकारिणीची निवड केली, या निवडीला आमचे आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि युवक जिल्हाध्यक्ष यांनी पत्रकार परिषद घेऊन जी स्थगिती घोषित केलेली आहे, या स्थगितीला आमचा कडाडून विरोध आहे. कारण आम्ही या तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं संघटन कसं वाढेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय. या अगोदर या अगोदरची जी कार्यकारिणी होती, या कार्यकारिणीला आम्ही सतत युवकांच्या बैठका घ्या, आम्हाला तिथं पाचारण करा, परंतु आज तागायत या युवक संघटनेनं एकही बैठक आयोजित केली नाही किंवा आम्हाला देखील बोलावलं नाही. आज त्याच युवक या संघटन वाढत नाही असं बघितल्यानंतर आम्ही या निष्कर्षाप्रत आलो की आपण ही जी कार्यकारिणी आहे या कार्यकारिणीत आपण बदल करायचा आणि तालुका कार्यकारिणीत बदल करण्याचा अधिकार हा इथले फादर मोनीचे तालुका अध्यक्ष राहुलभाई सोनावळे आहेत यांना निश्चितपणे आहे आणि त्यांच्या अधिकाराचा वापर करून त्यांनी काल ही युवक कार्यकारिणी बोलावली, निवड केली आणि यामध्ये तरुण तडफदार सुशिक्षित उद्योजक असलेला तरुण अध्यक्ष म्हणून निवडला आणि त्याने लगेच चुणूक दाखवली की त्याने इतर गटातटात जी काम करणारी जी कार्यकर्ते होते ते आपल्याकडे आणले. विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आमच्याकडं कालच त्यांनी प्रवेश घेतला आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणारा जो मुलगा आहे त्याला आम्ही युवक अध्यक्ष म्हणून, तालुका युवक अध्यक्ष म्हणून तालुक्यात संघटन वाढीच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही त्याला तालुका युवक अध्यक्ष केलेला आहे. यापूर्वीचे जे तालुका अध्यक्ष होते त्यांच्या बरोबर असलेले कार्यकर्ते या कार्यकारिणीमध्ये त्यांचा समावेश आहे. मग विकी रोकडे असेल, दिनेश गायकवाड असेल, सिद्धांत गायकवाड असेल, हे त्यांच्याबरोबर असलेले कार्यकर्ते हे आज या कार्यकारिणीमध्ये आम्ही समाविष्ट करून घेतलेले आहेत. फक्त आम्ही तालुका अध्यक्ष बदलण्याचं काम आम्ही युवक युवक तालुका अध्यक्ष बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे. बाकीचे त्यांच्याबरोबर जे होणार असणारे कार्यकर्त्यांना आम्ही जो सन्मान द्यायचा तो दिलेला आहे. विकी रोकडेंना आम्ही कार्याध्यक्ष कायमस्वरूपी ठेवलेला आहे. जे दिनेश दिनेश गायकवाड, या दिनेश गायकवाडना आम्ही सचिव म्हणून युवका युवकांचं सचिव म्हणून ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीनं आम्ही जे सिद्धांत आहे, सिद्धांत गाय गायकवाडला आम्ही फादर बॉडीवर घेतलेला आहे. तर ही जी मंडळी आहे, आमचा आक्षेप आहे की यांनी संघटन आजपर्यंत वाढवलेलं नाही, यांनी गावात देखील संघटन वाढवलं नाही. गावातली गावातले कार्यकर्ते किती यांच्या बरोबर आहेत, गावातली कार्यकर्ते देखील यांच्या बरोबर नसताना जिल्हा अध्यक्षांनी आमच्या कार्यकारिणीला स्थगिती देणं हे आम्हाला तरी चुकीचं वाटतंय. खरं तर प्रोटोकॉल प्रमाणे जर पाहिलं तर प्रोटोकॉल प्रमाणे तालुका अध्यक्षाला, फादर बॉडीच्या तालुका अध्यक्षाला युवक अध्यक्षाला काढण्याचा अधिकार आहे.
खरं तर मी जिल्हाध्यक्ष, या दोन्ही जिल्हाध्यक्षांना मी सिनियर आहे. याच्या पूर्वी असलेले जिल्हाध्यक्ष यांना देखील मी सिनियर आहे. मला मी दलित पॅन्थरपासून रामदास आठवले साहेबांचं काम करतोय. मला संघटन चांगलं माहिती आहे. लोकशाही पद्धतीनं पक्षामध्ये जिल्ह्याची निवडणूक व्हायची याच्या अगोदर, परंतु आता ज्या निवडी होतात त्या फक्त पत्राने, साहेबांचं पत्र आणलं की इकडं निवड निवडी होत आहेत, मग प्रोटोकॉल कुठं जातो? खरं तर आम्ही कालची जी निवडणूक घेतलेली आहे, लोकशाही पद्धतीनं निवडणूक घेतलेली आहे, याला कोणी आक्षेप घेऊ नये. खरं तर.